नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात मान्सूनबद्दल मोठी बातमी येत आहे. काय आहे संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात मान्सूनचे वेध लागले आहेत. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी मान्सून महाराष्ट्रात केव्हा दाखल होणार याबाबत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार उद्यापासून अर्थातच एक जूनपासून ते तीन जूनपर्यंत महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत महाराष्ट्रातील जवळपास एकोणतीस जिल्ह्यांमध्ये वारा वावधानासह गडगडाटी वळीव पावसाची शक्यता जाणवत असल्याचा अंदाज त्यांनी दिलाय. मुंबई व कोकण विभाग वगळता महाराष्ट्रातील उर्वरित एकोणतीस जिल्ह्यांमध्ये वळवाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात या कालावधीमध्ये मुसळधार पाऊस पडणार असा अंदाज आहे. दुसरीकडे मुंबईसह कोकणातील सात जिल्ह्यांमध्ये एक जूनपर्यंत ढगाळ आणि दमटयुक्त उष्णतेचे वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच आज मराठवाडा आणि खानदेशात उष्णता सदृश लाट पाहायला मिळणार आहे. आज खानदेशमध्ये रात्रीसुद्धा उकाडा जाणवणार आहे. मान्सूनने केरळमध्ये तर प्रवेश केलाच आहे, शिवाय पूर्वोत्तर भागातील सात राज्यांमध्येही तो पोहोचलाय. मान्सूनने केरळ राज्याच्या टोकावरील सक्रियतेनंतर उर्वरित केरळचा बराचसा भाग, कन्याकुमारी, दक्षिण तामिळनाडू, मालदीव व लक्षद्वीप भागापर्यंत काल अर्थातच तीस मे रोजी मजल मारली आहे. तसेच पुढे देखील मान्सूनचा असाच वेगवान प्रवास पाहायला मिळणार आहे. यापुढील आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात येऊ शकतो असा अंदाज आहे.